Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक खूप छान घटक पाहणार आहोत ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित विचार करण्याची गरज आहे. म्हणजे तुमच्याकडे मोठा शब्दसंग्रह असायला हवा, तुमची शब्द संपत्ती व्यवस्थित असायला हवी, तुम्हाला रोज नवीन दहावी शब्द तुम्ही समजून घेतले पाहिजेत, कारण याच्यामध्ये समान उच्चाराचे शब्द आहेत. That is called homophone. त्याला काय म्हणतात? होमोफोन. होमोफोन्स हे समान उच्चाराचे शब्द असतात. ठीक आहे, बघा इथं शब्द दिलेला आहे होमो, होमोफोन्स. ठीक आहे, म्हणजे काय होमोफोन्स म्हणजे समान उच्चार असणारे शब्द. हे बघा, दुसऱ्या शब्दासारखा उच्चार असणारे, परंतु परंतु स्पेलिंग वेगळं. काय वेगळं? स्पेलिंग, त्यामध्ये फरक आहे, स्पेलिंग मध्ये बदल असतो. असे शब्द आपल्याला आज बघायचे आहेत. हा घटक अगदी दुसरी पासून तिसरी पासून चौथी पुढील सर्व इयत्तांना सर्व परीक्षांना उपयुक्त आहे. ठीक आहे, अवश्य बघा. हम्म ह्याच्या खाली आपण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, त्याच्यात ही पीडीएफ दोनशे दीडशे पानाची पीडीएफ तुम्हाला उपलब्ध आहे. होमोफोन्स आर the words, खाली घेतो. होमोफोन्स हे असे शब्द आहेत जे साऊंड सेम, त्यांचा जो आवाज आहे, उच्चार आहे तो सेम असतो, but spellings and meanings are different. त्यांचे उच्चार समान पण अर्थ आणि स्पेलिंग वेगळे. ठीक आहे, मग आता आपण इथे काही लिस्ट आहे ती बघू. होमोफोन्सची यादी दिलेली आहे, तुम्ही ती यादी चेक करू शकता. तुम्हाला झूम करून सुद्धा घटक वाचता येईल. बघा, लिस्ट ऑफ होमोफोन्स, मग त्याच्यामध्ये टू आणि टू. ठीक आहे, आता हा घटक आहे, याच्यामध्ये टू म्हणजे काय सांगा बरं. आपण जो टू बघतो तो टी ओ टू असतो, याचा उच्चार आणि याचा टी डबल ओ टू चा उच्चार समान आहे. काय आहे? टू. उच्चार समान, स्पेलिंग वेगळं. हे टू म्हणजे चाकडे आणि हे टू म्हणजे सुद्धा. काय होतं? टू सुद्धा. आता बघा, मला फिरायला आवडतं, मला सायकल चालवायला आवडते असं म्हणायचं असेल तर एखादा मित्र सोबत असेल तो म्हणेल मला सायकल आवडते, I like to go on bicycle. मग मी म्हणेल I to म्हणजे मला सुद्धा आवडते. I to एवढं म्हटलं ना आपण टी डब्ल्यू ओ टू सुद्धा, की त्याच्यासारखं झालं. म्हणून हे दोन शब्द समान उच्चार असणारे परंतु वेगळा अर्थ आणि वेगळा स्पेलिंग असणारे. आलं लक्षात? टू ची जोडी आपण बघितली. पुढे आहे रेड आणि red. R E D red म्हणजे लाल, हा रेड याचा उच्चार, याचा अर्थ लाल होतो. आणि इथं जे आर ई डी रेड आहे ते त्याचा उच्चार सुद्धा रेड होतो. हे रीड किंवा रेड आहे म्हणजे वाचणे. ओके, तुम्ही वाचता का? You read a book. You read a book. तुम्ही पुस्तक वाचता का? मग तसं म्हटलं तर हे दोन शब्द येतील, हा आणि हा. पुढचा आहे सी. सी हा बऱ्याच वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे मंथन सारख्या सगळ्याच परीक्षांना. आता इथं आपण जो काही स्पेलिंग बघितलंय ते स्पेलिंग असं आहे बघा, एस डबल ई आणि इकडं स्पेलिंग आहे एस ई ए. हे सी म्हणजे पाहणे, पाहणे आणि हे सी म्हणजे समुद्र. काय आहे? समुद्र. मला समुद्र खूप आवडतो. मी समुद्रावरती कोकणात कायम जातो. त्याच्यावरती मी पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, मालगुंडचा सिद्धू. आणि आपल्या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा काय येतो? समुद्र येतो. ओके, ठीक आहे. तर समुद्र छान आहे. समुद्र आपल्याला आपण खूप छोटे असल्याची जाणीव करून देतो. हम्म बघा, हे सी आपण बघितलं, सी म्हणजे समुद्र आणि हा सी म्हणजे पाहणे. ओके, पुढचा आहे आय. याचा उच्चार सुद्धा आय आहे आणि याचा उच्चारही आय आहे. हे सिंगल लेटर स्पेलिंग आहे आणि this is a three letter spelling. याच्यामध्ये तीन शब्द आहेत. ई वाय ई म्हणजे आय आणि आय म्हणजे I. Okay, हा आय म्हणजे मी आणि हा म्हणजे डोळा. पुढचं बघू, टेल. टेल म्हणजे काय? T E L, tell. Tell म्हणजे सांगणे आणि T A I L tail यांचा उच्चार दोघांचाही टेलच आहे, पण याचा अर्थ होतो सांगणे, याचा अर्थ होतो शेपटी. ठीक आहे. Monkey has a long tail. Monkey has a long tail. माकडाला मोठी शेपूट असते, बरोबर. आणि त्याच्या शेपटीच्या मुळेच तो झाडांवर उड्या मारू शकतो. शेपूट जर कापली तर माकडाला एवढ्या वेगाने उड्या मारता येत नाही. ओके, हे बघितलं. पुढचं बघू, बाय. बाय म्हणजे काय? B U Y buy. याचाच आणखी एक शब्द आहे बाय आणि एक आणखी शब्द आहे बाय. इथे तीन होमोफोन्स आलेले आहेत. हा बाय म्हणजे विकत घेणे, बी यू वाय बाय. हा बाय म्हणजे च्या जवळ, हा च्या पासून बाय, बाय the way. आणि त्याच्यानंतर हा बाय म्हणजे टाटा. जेव्हा एखाद्याला आपण निरोप देतो की चल, मी शेवटी व्हिडिओच्या शेवटी पण म्हणतो बघा, गुड डे बाय, त्यातला हा बाय आहे बी वाय ई. ओके, ठीक आहे. बाय म्हणजे सॅल्युटेशन आहे, शेवटी निरोप देण्याचं. स्पेलिंग तिन्हीचं सेम नाही, उच्चार वेगळा, उच्चार मात्र समान आहे, बाय. पुढचं बघू, eat. E A T, eat. Eat म्हणजे खाणे आणि I T it हे निर्जीव वस्तूसाठी वापरणार आहे ते. याचा अर्थ होतो ते आणि याचा अर्थ होतो खाणे. I like to eat apple. मला ऍपल खायला आवडतं. I like to eat guava. मला पेरू आवडतो. ठीक आहे. I like to eat गुजबेरी हम्म असं तुम्ही म्हणू शकता. मग त्यातला इट होता. पुढे ब्ल्यू आणि ब्लू, ब्लू आणि ब्लू. ओके, आता ह्या स्पेलिंगचा अर्थ मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही शोधायचा. हा ब्लू इकडचा जो आहे तो रंग आहे आणि त्याचा अर्थ मला कमेंट्समध्ये सांगायचा आहे किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा अर्थ सांगेल. ओके, याचं स्पेलिंग आणि याचा अर्थ तुम्ही शोधायचा आहे. ओके, त्याच्यानंतर बी. हा बी म्हणजे काय, तर हा बी च्यासाठी हा टू बीचं रूप आहे त्याच्यामध्ये वापरला जाणार. आणि हा बी म्हणजे मधमाशी. खाली पण आहे इथं बघा, इथं चित्र दिसतंय मधमाशीचं, ते आहे. त्याच्यानंतर cent, C E N T cent आणि S E N T sent, C E N T cent, S E N T sent. Cent म्हणजे नाणे आणि हा सेंट म्हणजे जाणे. ठीक आहे, पुढे त्याच्यानंतर hour, H O U R hour आणि एच ओ आर our. याचा उच्चार अवर आहे पण स्पेलिंग मात्र हवर आहे. हा जो एच आहे हा सायलंट आहे. हे सगळं अवर, अवर याचा अर्थ होतो तास आणि याचा अर्थ होतो आपले. ओके, आपले. ठीक आहे, पुढचं बघू. Knot, K N O T, K N O T knot. Knot म्हणजे गाठ आणि हा नॉट म्हणजे नकार. हा नॉट म्हणजे काय? नकार. तुम्ही कशाला नकार दिला की त्याला म्हणतात नॉट आणि K N O T knot म्हणजे गाठ. ठीक आहे, ओके. पुढे K N O W, K N O W know आणि एन ओ डब्ल्यू नो. हा नो म्हणजे नकार, म्हणजे माहीत, नो माहीत, I know आपण म्हणतो ना, I know मला माहिती आहे, माहीत असणे. आणि इथं मात्र हा आहे नकार, मला माहीत नाही, I don't know, you know no, you know no म्हणजे माहीत असणे, माहीत असणे. ठीक आहे, ओके. पुढचं वीक. पुढचं स्पेलिंग आहे वीक. वीक म्हणजे काय, आधी पण आपण बघितलेले. हा वीक म्हणजे अशक्त, कसा अशक्त, आणि हा वीक म्हणजे आठवडा, आठवडा. या दोघांचा उच्चार वीक आहे. ठीक आहे, वीक आहे, दोघांचा उच्चार सेम आहे, त्याला homophones म्हणतात. पुढे पुअर. पुअर म्हणजे काय, पुअर म्हणजे गरीब, आणि हा पुअर तर याला सुद्धा पुअर म्हणतात. पुअर म्हणजे ओतणे, हा म्हणजे ओतणे आणि हा म्हणजे गरीब. ओके, पुढचं बघू pray, P R A Y pray. Pray म्हणजे काय, प्रार्थना करणे. आणि हा प्री, याला सुद्धा प्री, तर हा प्री म्हणजे काय, शिकार, एखाद्याची शिकार. वाघाच्या समोर जर काही हरिण आलं तर that is his prey. ठीक आहे, हम्म शिकार.
पुढचा शब्द बघू. Right, R I G H T, right म्हणजे काय? राईट म्हणजे बरोबर, लिहिणे. ओके, लिहिणे. ठीक आहे. आणि उजवा हा राईट म्हणजे काय? तो राईट नव्हता, हा राईट म्हणजे काय होता? R I G H T right, right म्हणजे उजवा. आणि हा इथं जो दिलाय हा राईट म्हणजे लिहिणे. काय होतं? लिहिणे. ठीक आहे. मग दोन्हींचा हे काय आहे उच्चार? राईट. आले लक्षात? दोन्हीचा उच्चार आहे राईट. पुढे सेल, ही सेल म्हणजे आहे पेशी आणि इकडचा सेल म्हणजे आहे बाजारात लागतो तो सेल, विकणे. मोठा सेल लागतो की नाही दिवाळी वगैरे आली की, त्याला सेल म्हणतात. ठीक आहे. म्हणजे विक्री, विक्री वाढ करणारं दुकान किंवा त्याचा लागलेला सेल. अवर, हवर तेच आहे, वरती आपण इथं बघितलं होतं तेच फिरून घेतलंय. अवर, हवर. वन आणि ओन हे सुद्धा समजून घेण्यासारखं आहे. वन ओन म्हणजे याचा वन म्हणजे एक आणि हे ओन म्हणजे ह्याला पण वन म्हणतात. वन ओन म्हणजे जिंकणे. काय होतं? जिंकणे. ओके. त्याच्यानंतर सन आणि सन, एस ओ एन सन म्हणजे मुलगा, एस यू एन सन म्हणजे सूर्य, दोन्हीचा उच्चार समान. ठीक आहे. स्पेलिंग लिहून काढा, हाताखालून गेले तरच उत्तर येतील. फेअर आणि फेअर, हे फेअर म्हणजे जत्रा आणि हे फेअर म्हणजे प्रवास भाडे, प्रवास. ठीक आहे. Some, sum, S O M E some म्हणजे काही आणि एस यू एम सम म्हणजे बेरीज. सम म्हणजे काय? बेरीज. याचा अर्थ होतो सम. तुम्ही ह्या सम्स सोडवल्या का? हे उदाहरण सोडवले का? आणि हे सम म्हणजे काही. तुम्ही काही उदाहरणं सोडवले का? हम्म ठीक आहे. पुढचं बघत आहोत टेस्ट आणि टेस्ट. याच्यावरती प्रत्येक वेळेला प्रश्न विचारलेला आहे आणि मुलांचं चुकलेलं आहे. टेस्ट काय होतं? टेस्ट म्हणजे चव आणि इकडं टेस्ट म्हणजे चाचणी. काय होतं? चाचणी. आले लक्षात? जे तुम्ही चाचण्या देतात ते. तर आपण होमोफोन्सची यादी बघितली विद्यार्थी मित्रांनो. आता आपण इथं तीन प्रश्न पाहणार आहोत. दोन प्रश्न बघू. Select the select the correct homophone for to complete the sentence. पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य होमोफोन निवडा. I saw dash dash on the flower. मी फुलावरती एक पाहिलं. बीन पाहिलं का नाही? बीन पाहिलं का नाही? बी पाहिलं का नाही? ती होती मधमाशी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? पुढचं बघू. शब्द वाचता आले तरच उत्तर येईल. The wind dash dash away the leaves. Wind dash dash away the leaves. Blew नाही, ब्लो नाही आणि ब्ल्यू. ब्ल्यू म्हणजे काय?
तुम्हाला आधी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे वारा त्या याला उडवून नेतो, म्हणजे एखादी गोष्ट त्या वा-, वादळाने काय होते? उडून जाते. ब्ल्यू म्हणजे वाहून नेणे. आले लक्षात? वरती प्रश्नाचं उत्तर दिलं नव्हतं, खाली प्रश्नाचं उत्तर आहे blew away, B L E W, blew away, वाऱ्याने उडवून नेले. ठीक आहे, आलं लक्षात? दोन्हीचा उच्चार सेम होता. पुढचं प्रॅक्टिस सेट आहे चौदावा. पहिला प्रश्न बघू. What did you dash dash at store. तुम्ही तिथं काय करता स्टोअर मध्ये? बाय करता का त्याला टाटा करता स्टोअर मध्ये जाऊन? दुकानात गेलं, हो दुकानाकडे जायचे, ओके दुकानदार बाय, असं म्हणता का? नाही. हा बाय असतो का नाही? हा बॉय असतो का नाही? अहो तिथं जाऊन आपण खरेदी करतो. काय करतो? खरेदी. खरेदी म्हणजे बाय, बाय करणे. काय करणे? खरेदी करणे. ठीक आहे, हा बाय आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक एक. ओके, पुढचं बघू. Ted ran bare feet to see the black. आता हा प्रश्न थोडासा विचार करायला लावणार आहे, नीट विचार करा. टेड रॅन बेअर फीट म्हणजे टेड हा पळाला, बेअर म्हणजे काय? इथं जो बेअर आहे ना, हा बेअर म्हणजे अनवाणी. हा बेअर म्हणजे काय? अनवाणी पळाला, अनवाणी पळाला. बेअर फीट, हे बघा इथं पायात काहीच घातलेलं नाही, bare feet. To see the black bear, तो जो ब्लॅक बिअर होता ना तो बघायला. ते बिअर म्हणजे अस्वल, ते बिअर म्हणजे काय? अस्वल. आलं लक्षात? बी ई ए आर. ठीक आहे, मग अशा प्रकारे आपण homophones बघितलेत, त्याच्यावरचे प्रश्न बघितलेत. तुम्हाला जर आणखी प्रश्न सोडवायचे असतील तर खाली तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला दिलेले इथले पर्याय आहेत हे स्क्रीनवर मी ठेवतो, तुम्ही स्वतः याचे उत्तर काढायचे आणि कमेंटमध्ये टाकायचे. इथं पॉज करा, याचा स्क्रीनशॉट काढा आणि उत्तर सोडवा. ओके, आता घटक आवडला असेल त्याला लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.